काउन्सिलिंगचं सेशन कसं असतं आणि साधारण त्याला किती वेळ लागतो, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या चर्चा होतात?
आता हे बघा, जर आपण काउन्सिलिंग या याच्यामध्ये गेलो तर काउन्सिलिंग प्रत्येक सेक्टर वाईज काउन्सिलिंग वेगळं असतं.
हं, हं.
काउन्सिलिंगमध्ये थेरपीज आहेत, ज्याच्यामध्ये आपण कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी म्हणतो, रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी म्हणतो, नंतर इंटरपर्सनल थेरपीज आहेत, नंतर OCD सारख्यासाठी ERP therapies आहेत. अशा वेगवेगळ्या थेरपीज काउन्सिलिंग सेशनमध्ये असतात. तर आपला इश्यू कोणता आहे, आपला प्रॉब्लेम कोणता आहे, त्यावरनं Counselling session किती होणार आहेत आणि कशा पद्धतीने ते चालणार आहेत हे डिसाईड केलं जातं.
हं. अच्छा. हं, हं.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात. साधारणतः आपण एक सेशन जर बघितलं तर टेंटेटिव्हली 30, 40, 50 मिनिट्स असे सेशनचे कालावधी असतात.
हं. चालतं.
आणि त्या काळामध्ये जी थेरपी असते त्या थेरपीच्या बेस, जसं आपण पहिले चर्चा केली होती की समजावून सांगणं वेगळं आणि काउन्सिलिंग वेगळं, कारण काउन्सिलिंगमध्ये टेक्निक्स आहेत.
हं. सांगणं. हां. वेगळं. बरोबर.
काउन्सिलिंगमध्ये तुमची थॉट प्रोसेस स्टडी केली जाते, काउन्सिलिंगमध्ये तुमचे इमोशन्स आहेत त्या इमोशन्स स्टडी केल्या जातात, तुमच्या कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणते इमोशन्स आहेत, कोणत्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींचा स्टडी काउन्सिलर करतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला तुमचं इमोशनल रेग्युलेशन कसं केलं पाहिजे, तुमच्या जे आपण डिस्फंक्शनल थॉट्स म्हणतो की जे तुम्हाला काहीच करू देत नाही, त्या थॉट्सवर कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी काउन्सिलर तुमचा प्रॉब्लेम ज्या वेळेला डिस्कस केला जातो त्यावेळेला काउन्सिलर त्या पद्धतीने ठरवतो आणि तुम्हाला त्या थेरपीचा प्लॅन देतो.
हं. अच्छा. हं. त्यानुसार.
ते सेशन कधी 5 सेशन असतात, कधी 10 सेशन असतात, डिपेंड ऑन
त्याचं कसं आहे त्याच्या.